माढा तहसीलदार कार्यालयावर मराठा बहुजन संघाचा पहिला ठोक मोर्चा काढण्यात आला. जगाला आदर्श निर्माण करणारे क्रांती मूक मोर्चे मराठा समाजाने काढले, पण सरकार व प्रशासन दरबारी या मोर्चांची दखल घेतली गेली नाही. म्हणून आता मूक नव्हे तर घोषणांनी आणि मराठ्यांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या आक्रोशाने दणाणणारे ठोक मोर्चे काढण्यात आले. आज महाराष्ट्रातला मूकमोर्चानंतरचा पहिला ठोक मोर्चा माढा तहसील कार्यालयावर निघाला. तालुक्याच्या माळरानावरून, वाड्या वस्तीतून ते गावगाड्यातून मराठा बहुजन या मोर्चात हजारोंच्या संख्येने स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते.
आज माढा तालुक्यामध्ये आम्ही ठोक मोर आज आम्ही माढा तालुक्यामध्ये ठोक मोर्चासाठी आलो आहोत. आमच्या फक्त इतक्याच मागण्या आहेत की कोपर्डीच्या कोपर्डीचा जे अत्याचार झाला आहे त्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा. जे ॲट्रॉसिटीचे काय चा कायदा आहे त्याच्या त्याच्यामध्ये कुठे तर फेरबदल व्हायला पाहिजे आणि जे स शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याच्यावर सरकारने योग्य ते लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. आणि जे आता.